बघा, एका रकमेची 3 वर्षात सरळ व्याजाने 966 रुपये रास होते व 5.5 वर्षात 1071 रुपये रास होते, तर ती रक्कम कोणती? अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे लक्षात घ्या. इथं लिहा वर्ष आणि इथं रास. आता गणितातलं दुसरं वाक्य वाचा. 5.5 वर्षात होणारी रास 1071 रुपये. हे अशा पद्धतीनं मांडा. तर प्रश्नातलं पहिलं वाक्य, एका रकमेची 3 वर्षात सरळ व्याजाने 966 रुपये रास होते. वर्षाच्या ठिकाणी 3, रास 966 रुपये. याचं काय करायचं तर वजाबाकी. वर्षाची वजाबाकी मित्रांनो 5.5 मधून 3 गेले अर्थात 2.5. ओके, हे उत्तर वर्षामध्ये. आणि या रासाची वजाबाकी एकातून 6, 11तून 6 5 देऊन टाका 0 1, 105 रुपये. याचा अर्थ 2.5 वर्षाचं 105 रुपये हे काय आहे तर सरळ व्याज. आपल्याला मुख्य प्रश्न विचारला ती रक्कम कोणती? या प्रश्नाच्या उत्तरापरत जाण्यासाठी मित्रांनो 2.5 वर्षाचं हे जे सरळ व्याज आहे 105 रुपये, यावरून 105 भागीला 2.5 करा. अशा पद्धतीची प्रोसेस केली म्हणजे आपल्याला एका वर्षाचं सरळ व्याज मिळेल. ओके, एका वर्षाचं सरळ व्याज मिळालं म्हणजे 3 वर्षाचं सरळ व्याज काढू. 3 वर्षाची रास 966, 3 वर्षाचं व्याज या 966 मधून वजा केलं म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. 105 हे व्याज आहे 2.5 वर्षाचं. आता 105 अंशातील ही रक्कम अशीच, छेदामधलं दशांश चिन्ह घालण्यासाठी अंशामध्ये 10 गुणीला घ्या, का तर छेदामध्ये दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून 1 शून्य असलेली अर्थात 10 ही संख्या अंशस्थानी गुणीला. याला संक्षिप्त रूप द्या. 5 दोन्ही 10, 5 5 25, 5 दोन्ही 10 आणि 5 1 5, 21 आणि 2 उरलीत, 21 गुणीला 2 अर्थात 42 रुपये. हे काय आहे 42 रुपये? 42 रुपये हे एका वर्षाचं व्याज. मग आता 3 म्हणून 3 वर्षाचं व्याज तर 42 गुणिला 3, 3 दोन्ही 6 आणि 3 चूक 12, 126 रुपये हे 3 वर्षाचं व्याज आहे. आता लक्ष द्या, एका रकमेची 3 वर्षात सरळ व्याजाने 966 रुपये रास होते. मग ही 3 वर्षाची ही रास आहे 966. या राशीमधून लेकरांनो वाटल्यास इथं सूत्र लिहितो, रास वजा व्याज बराबर मुद्दल. रास 3 वर्षाची 966, या राशीमधून हे 3 वर्षाचं व्याज 126 वजा करा. ही वजाबाकी 6तून 6 गेलं 0, 6तून 2 गेले 4, आता 9तून 1 गेला 8. प्रश्नामध्ये ती रक्कम कोणती असा प्रश्न होता मित्रांनो. 840 हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.